नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मी पण मस्त आहे. आज तुमच्यासाठी स्पेशल रेसिपी. आता हा बेस बघून तुम्हाला एकंदरीत अंदाज आलाच आहे की आपण कोणती रेसिपी बनवणार आहोत. आपला देसी पिझ्झा कसा बनवायची त्याची ही रेसिपी आहे. लहान मुलं कधी कधी बघा पावसाळ्याच्या दिवसात असून तर कोणत्याही दिवसामध्ये, आता स्पेशली आत्ता सुट्ट्यात म्हटल्यानंतर रोज काही ना काहीतरी बाहेरचे पदार्थ खायला मागतात आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये असं बाहेरचं काहीतरी खाल्ल्यामुळे भरपूर वेळा आपण आजारी पडतो. मग घरी कसं बनवायचे ती तुम्हाला मी रेसिपी दाखवणार आहे. काही नाही, फक्त शेजवान सॉस आहे तर मी इथं पसरून घेणार आहे ब्रेडवर. तुम्ही टोमॅटो सॉस आणि मेयोनीज पण ही टाकू शकता, पण मी घरात ते अवेलेबल नसल्यामुळे सिम्पल असं शेजवान सॉस ह्याच्यावर टाकलेला आहे आणि तो पसरून घेतलेला आहे. आता ह्याच्यावर तुम्हाला ज्या भाज्या आवडतील त्या भाज्या तुम्ही टाकू शकता, म्हणजे लहान मुलांना ज्या आवडतील त्या. आता स्वीट कॉर्न आपल्या घरामध्ये अवेलेबल होता म्हणून मी इथे सिमला मिरची, कांदा आणि टोमॅटो टाकून घेणार आहे. तुम्हाला ज्या भाज्या आवडत असेल त्या तुम्ही टाकू शकता. आणि हो, माझ्या चॅनलवरील हा व्हिडिओ तुम्ही प्रथमच बघत असाल आणि माझ्या चॅनलला अजून तुम्ही subscribe केलं नसेल तर प्लीज subscribe करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. हो, मला माहिती आहे तुम्ही लाईक, शेअर, कमेंट केल्याशिवाय पुढे जाणारच नाही, तरी मी तुम्हाला सांगितलं. आता कांदा ह्याच्यावर टाकून घेऊ आणि टोमॅटोही टाकू. आता चीजची मी एकच क्यूब ह्याच्यावर टाकलेली आहे. पावसाचे दिवस असल्यामुळे गावाकडे भरपूर वेळा लाईट नसते. तसंच काहीसं रात्री झालं, पिझ्झाचं पूर्ण डे म्हणजे पिझ्झावर सगळे टॉपिंग टाकस्तवर लाईट होती आणि पिझ्झा जसा तव्यावर ठेवला तशी लाईट गेली, त्यामुळे पुढचा बेसचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर करू शकले नाही. पण अशा पद्धतीने केल्यानंतर पिझ्झा खूप छान लागतो आणि मेन म्हणजे बिना ओव्हनच्या वगैरे तुम्ही घरच्या घरी बनवू शकता हा पिझ्झा. आता छोटी खिसणी असेल तर त्याच्याने तुम्ही खिसू शकता, नाहीतर ह्या खिसणीने खिसू शकता. आता मोठे मोठे क्यूब्स पण मी ह्याच्यावर टाकलेले आहेत. आता ज्या भाकरीचा तवा आहे त्याच्यावरच मी थोडंसं बटर टाकून त्याच्यावर हा पिझ्झा बेस टाकलेला आहे. आता ह्याच्यावर काहीतरी झाकण ठेवू शकता, मी इथे चाळण ठेवलेली होती. आणि गॅस एकदम बारीक आचेवर ठेवायचा आहे. आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.